आपुला तो
एक देव करुणे घ्यावा. तुला तो एक देव करुणे घ्यावा.
मारिका दुखाचे
मारिका दुखाचे
लावे आधी अंती अवसान.
लावे आदी
अविनाश करे आपुले आहे.
अविनाश करे आपुले आहे.
अविनाश करे आपुले आहे.
अविनाश करे आपुले आहे.
लावे मना तिथे गोविंदा.
लावे मना
लावे मारिका दुखाचे
मारिका दुखाचे
हरी मारिका दुखाचे
मारिका दुखाचे
आदी अंती अवसान.
लावे आदी
तुका म्हणे
तो म्हणे मरणाचे
उत्तम
उत्तम
रते मारिका दुखाचे
मारिका दुखाचे
रते मारिका दुखाचे
मारिका दुखाचे
नाही आधी अंती अवसान.
आपुला तो एक देव करुणे द्यावा. आपुला तो एक देव करुणे द्यावा.
तुला तो एक देव करणी द्यावा.
आपुला तो एक देव करुणे द्यावा. आपुला तो एक देव करुणे द्यावा.
तुला तो एक देव करणी द्यावा. तुला तो एक देव करणी द्यावा.
देवा सुख.
केलास तू काल, आज केलं परत तू केलास, परत तू केलास,
काल बसलो होतस
परत तू केलास म्हणलो.
काल बसलो होतस काल तू बसलो होतस.
हा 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 आज तू येलो डबल डबल नाही, मी करायला डबल डबल.
का रे?
ए ए
का बरं तुझ्याकडे येऊन बसलो काय करू नको.
हा आणि तूच
आपुला तो एक देव विठ्ठल विठ्ठल.
देव करुणी घ्यावा. विठ्ठल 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 विठ्ठल.
आपुला तो एक देव करून घ्यावा, आपुला तो एक देव करून घ्यावा, ते नयन जीवा सुख मिळे. हे रते माईके दुःखाचे जळते, हे रते माईके दुःखाचे जळते, नाही आले अंती अवसान. अविनाश करी आपुले अंशे, अविनाश करी आपुले अंशे, लावी मना पिशे गोविंदाचे. हे रते माईके दुःखाचे जळते, हे रते माईके दुःखाचे जळते, नाही आले अंती अवसान. तुका म्हणे एका मरणाची सरे, तुका म्हणे एका मरणाची सरे, उत्तम चिते पांडुरंगा करो.
होते.
आजच्या नवरात्र सार्वजनिक दुर्गा उत्सव कामाजी वाडी येथे आज नवरात्रीचा उत्सव नऊ दिवसाला येतो, पण हे दहावा दिवस आलेला आहे यावर्षी. तरी आजच्या कीर्तनाची सेवा आपल्याकडे आलेली आहे. तरी देवानं ज्या जगदंबा मातेनं व गणपतीनं मला जशाप्रमाणे बुद्धी देईल तसं मी सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि सुरुवातीला आपलं कुलदैवत असणारे जे गणेश आहे आणि गणेशाचं भजन घे घेतल्यानंतर पुन्हा जगदंबा मातेचं एक भजन घेतल्यानंतर आपल्या आपण कीर्तनाला सुरुवात करणार आहोत. सर्व गुणांचा राजा श्री गणपती माता, सर्व गुणांचा राजा गणपती माता. आता आपण आई दुर्गा देवीचं एक आपण भजन घ्यावं लागणार आहे, कारण ज्या निमित्त आपण कीर्तनला सुरुवात केलेला आहे तर विद्याचा दाता गणपती आहे, बुद्धीचा दाता गणपती, विद्याचा दाता सरस्वती माता, महालक्ष्मी सरस्वती आणि अशा असणाऱ्या या ठिकाणी जगदंबा हे सर्व नाव देवीला आलेले. म्हणून आपण आता जगदंबेचा असणाऱ्या जे भजनाला जगदंबेला नमन करून पुन्हा कीर्तनाला आपण सुरुवात करणार आहोत. आई ग अंबाबाई तुझा संपद वाजला, सांभाळ
तुझा गोंधळ घाट संबळ.